महाशिवरात्रीच्या काही कथा. महाशिवरात्रीला मोठा इतिहास आहे आणि ती पाचव्या शतकापर्यंत साजरी केली जात असल्याचा पुरावा आहे. स्कंदपुराण, लिंगपुराण आणि पद्मपुराणांसह अनेक मध्ययुगीन पुराणांचा असा दावा आहे की महाशिवरात्री ही अशीच एक घटना आहे, विशेषतः भगवान शिवाचा सन्मान करते. शिव उपासक या सुट्टीला इतके उच्च मूल्य का देतात हे यावरून स्पष्ट होते. एक. भगवान शिवाच्या दंतकथेचा अग्निस्तंभ. महाशिवरात्रीच्या दिवसापासून अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. असे म्हणतात की ब्रह्मा आणि विष्णू या दोन देवांमध्ये श्रेष्ठ कोण यावर एकदा भांडण झाले, ज्यामध्ये भगवान विष्णूंनी स्वतःला संपूर्ण सृष्टीचा रक्षक म्हणून श्रेष्ठ म्हणून वर्णन केले आहे, तर ब्रह्माजींनी विश्वाचा निर्माता म्हणून स्वतःला श्रेष्ठ असल्याचा दावा केला आहे. त्यानंतर तेथे विराट लिंग साकारले. दोन्ही देवतांनी मान्य केले की जो व्यक्ती लिंगाचा शेवट प्रथम शोधेल तो सर्वोत्तम मानला जाईल. शिवलिंगाची टोके शोधण्यासाठी ते दोघे दुसरीकडे वळले. कोणतेही प्रयोजन नसल्यामुळे विष्णू परत गेले. जरी ब्रह्माजी शिवलिंगाचा उगम झाला ते ठिकाण शोधण्यात अयशस्वी झाले, तरीही ते तेथे आले आणि त्यांनी विष्णूला सांगितले की ते निष्कर्षापर्यंत पोहोचले आहेत, ज्यात त्यांनी याचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाचाही उल्लेख केला होता. जेव्हा ब्रह्माजींनी सत्य प्रकट केले तेव्हा शिव स्वतः प्रकट झाले आणि रागाच्या भरात त्यांनी ब्रह्माजींचे एक मस्तक तोडले. केतकीच्या फुलाचा उपयोग त्यांच्या पूजेत होऊ नये म्हणून शाप दिला आणि त्यांनी असेही सांगितले की ही घटना घडेल. नेहमी फाल्गुन महिन्यात होतो. चौदाव्या दिवशी भगवान शिवाने शिवलिंगाचे रूप धारण केले, त्यामुळे आजचा दिवस महाशिवरात्री मानला जातो. दुसरी पौराणिक कथा आहे हलहल विष कथा. याप्रमाणेच भगवान शिवाने विष प्राशन केल्याची आणखी एक कथा आहे. देव आणि दानव अमृताचा शोध घेत असताना समुद्र खवळला होता. मग महासागरातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यापैकी एक हलाहल विष होते, जे इतके शक्तिशाली आणि प्राणघातक होते की सर्व देवता आणि असुरांनाही त्यांना त्या भांड्याजवळ जाण्यास मनाई केली होती. सर्व देवांनी भगवान शिवाच्या गर्भगृहात प्रवेश केला आणि संपूर्ण ग्रहाच्या संरक्षणासाठी प्रार्थना केली. विषारी विषापासून जेव्हा या समस्येने संपूर्ण जगात दहशत निर्माण केली आणि सर्व सजीवांना धोका होता. हे भयंकर विष नंतर भगवान शंकरांनी ग्रासले होते. त्यांनी ते गिळले, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्याला निळकंठ हे नाव पडले. तेव्हापासून महाशिवरात्री एकाच दिवशी साजरी केली जाते. आपली तिसरी कथा आहे शिव पार्वती जयंती संबंधित कथा.
महाशिवरात्रीच्या सभोवतालची तिसरी सर्वात प्रसिद्ध आख्यायिका दावा करते की भगवान शिव देखील त्यांच्या पहिल्या वधू सतीच्या निधनानंतर अत्यंत दुःखाचा अनुभव घेतात. त्यानंतर सतीला माता पार्वती म्हणून नवीन जन्म मिळेल. परिणामी भगवान शिव त्याच्याकडे थोडे लक्ष देतात. त्यानंतर ती भगवान शिवाची तपश्चर्या संपवण्यासाठी कामदेवाची मदत घेते, परंतु कामदेवाचाही या प्रक्रियेत नाश होतो. जसा जसा वेळ जातो तसतसे भगवान शिव माता पार्वतीची पूजा करण्यासाठी वाढतात आणि तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतात. या विवाहासाठी फाल्गुन महिन्यातील अमावस्येचा दिवस निश्चित करण्यात आला आहे. म्हणूनच हा दिवस महाशिवरात्री उत्सवाला समर्पित आहे. धन्यवाद. महाशिवरात्रीच्या या कथा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.